नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तीन सप्टेंबर सकाळचे पावणे दहा वाजत आले. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर बंगालच्या उपसागरात ओडिशाच्या किनारपट्टीवरती कमदाबाद क्षेत्र कायम आहे, त्याची तीव्रता वाढते. दुसऱ्या चक्राकारवर इकडे पाकिस्तानवरती आहेत आणि त्यांना जोडणारा मान्सूनचा आज जो पट्टा हा उत्तर भारतातून इकडे दक्षिणेकडे थोडासा विस्तारलेला आहे. राज्यात हवेचं जोड क्षेत्र हे विदर्भाच्या आसपास पाहायला मिळेल आणि त्यामुळे विदर्भात मेघगर्जनेसह काही ठिकाणी मुसळधार पाऊसही शक्य आहेत. सकाळची सव्वा आठ वाजता सॅटेलाईट इमेज जर आपण पाहिली तर सध्या विदर्भात ढगाळ वातावरण जास्त प्रमाणात आहे, मात्र विशेष पाऊस येईल अशा प्रकारचे ढग नाहीत. घाटात काही भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. कोकणात क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी हलक्या अशा पावसाचे ढग दिसत आहेत. इकडे नंदुरबारच्या काही भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग हे थोडेफार प्रमाणात दिसत आहेत सव्वा आठ वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये. बाकी इतर ठिकाणी विशेष पावसाचे ढग नाहीत. मात्र ते चोवीस तासामध्ये जो काही पाऊस पडणार आहे त्यात अमरावती, अकोला, बुलढाणा या ठिकाणी मुसळधार किंवा एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. त्यानंतर नागपूर, वर्धा, यवतमाळचा भाग असेल, हिंगोली, बुलढाणा, जळगाव या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार सरी राहतील. त्यानंतर धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणीचे उत्तरेकडील भाग, नांदेडचे उत्तरेकडील भाग, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली हा राहिलेला जो भाग आहे या ठिकाणी विखुरल्या स्वरूपात मध्यम ते एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस होऊ शकतो. कोकण घाटात विखुरल्या स्वरूपात मध्यम किंवा एखाद्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता राहील. तर मध्य महाराष्ट्राचा जो भाग आहे या ठिकाणी मधला भाग पुणे, सातारा, नाशिक, सांगली, कोल्हापूरचे, अहिल्यानगरचे काही भाग या ठिकाणी विशेष शक्यता नाही. नंदुरबारकडे उद्या सकाळी पाऊस वाढेल. धुळे, नंदुरबारच्या भागांमध्ये किंवा नाशिकच्या उत्तर भागांमध्ये उद्या सकाळी किंवा दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता थोडीफार दिसते. त्यानंतर हा जो भाग आहे बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर याही ठिकाणी किंवा अहिल्यानगरचा भाग याही ठिकाणी विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. एखाद्या ठिकाणी झालं तर हलक्या सरी होतील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.